अमेरिकेतील नासा या अंतराळ संशोधन केंद्राला भेट देऊन परतलेल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन पालकमंत्री उदय सामंत यांनी आज स्वागत केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी अमेरिकेला जाणं हे खूप मोठं यश आहे. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह उपस्थित होते. पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी गप्पा मारल्या आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छाही दिल्या आहेत.
शंभर तुला तुला काय काय बघितलं जाऊन?
अमेरिकेला नासा व विविध पर्यटन स्थळे.
काय?
विविध स्थळे.
विविध स्थळे पाहिले. कोण कोण होतं बरोबर?
सर पठाण सर होते व मुले मुले व यादव सर, यादव मॅडम.
किती वेळ झोपलास विमानात?
सर झोपले खूप कमी, सगळे नुसते गेम कन्सोलवर गेमच खेळायचे.
हो का?
त्यामुळे रात्री येऊन धोपटून झोपावं.